हे बघ भावड्या, तुझ्यासमोर जो प्रश्न दिलेला आहे त्याचं उत्तर काढायचं फक्त दोन सेकंदात. कसं ते असं कसं बघा, डायरेक्ट उत्तर मला माहिती आहे, मी डायरेक्ट उत्तर मारलं. याला काही शॉर्ट ट्रिक नाही आहे. जर तुमच्याकडे याची शॉर्ट ट्रिक असेल तर ह्याची शॉर्ट ट्रिक माझ्या तोंडावर फेकून नका आणू, कमेंटमध्ये फेकून आणा, ठीक आहे. आणि माझी पद्धत आवडली तर नक्की लाईक हाईप करा, हाईप करायला विसरू नका रे गड्यांनो. बघा ट्रिक ट्रिक म्हणून काही ट्रिक नाही आहे, पण याला मी फास्टमध्ये एक्सप्लेन करतो, त्याच्यानंतर आपण कन्सेप्ट एकदम शांततेने दोन पद्धतीने सांगणार आहे. एक रिव्हर्सल पद्धतसुद्धा आहे, तर दोन्ही पद्धती बघून घ्या, कारण की परीक्षेला कोणती पद्धत कशी क्लिक होईल तुम्हाला काहीच सांगता येत नाही. तर बघा काय दिलेलं आहे, ट्रेन प्रवासी घेऊन निघते, पहिल्या स्थानकावरती एक तृतीयांश प्रवासी उतरते. एक तृतीयांश प्रवासी उतरते म्हणजे टोटल तीन प्रवासी होते. मी लिहितो की तीन एक्स प्रवासी होता, त्यातला एक्स प्रवासी उतरला. आता माझ्याकडे किती प्रवासी राहिलेत तर दोन एक्स प्रवासी राहिले. हे दोन एक्स प्रवासी आणि एक दोनशे ऐंशी प्रवासी असे घेऊन पुढे निघाले. दुसऱ्या स्थानकावर जे नवीन आहे, म्हणजे हे नवीन आहेत, नवीनपैकी अर्धे प्रवासी उतरले. ह्याचे अर्धे प्रवासी उतरले म्हणजे ह्याच्यामध्ये अर्धे प्रवासी असतील. याला भागीला दोन केल्यानंतर किती येणार आहे, एक्स अधिक एकशे चाळीस, याला भागीला दोन केल्यावर एक्स अधिक एकशे चाळीस येतील. ह्याच्यामध्ये किती प्रवासी चढले तर बारा प्रवासी चढले आणि उत्तर किती येणार आहे शेवटी दोनशे अठ्ठेचाळीस. मग आता एक्सची किंमत काढूया आपण. एक्स अधिक बारा, एकशे चाळीस प्लस बारा किती होतील, एकशे बावन्न बरोबर दोनशे अठ्ठेचाळीस. एक्स बरोबर किती येईल, दोनशे अठ्ठेचाळीस वजा एकशे बावन्न, वजा एकशे बावन्न केले ह्या मायनस सहा, इथे भाग जात वजा होत नाही, नऊ शून्य, म्हणजे एक्सची किंमत किती आली शहाण्णव. आणि आपले एकूण प्रवासी सुरुवातीला किती होते तीन एक्स, मग तीन गुणिला शहाण्णव किती येणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, मला माहिती होतं बावड्या याचं उत्तर दोन सेकंदात निघत नसते. ठीक आहे, आता हे कन्सेप्ट मी हे पण एक्सप्लेन करतो, मी काय केलं आहे, काय टावळकी केलं आहे, आणि त्याच्यानंतर रिव्हर्सल पद्धत पण एक्सप्लेन करून सांगतो. बघा कन्सेप्ट समजून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, दोन्ही पद्धतीच्या कन्सेप्ट समजून घ्या. बघा एक छेद तीन प्रवासी उतरून गेले तर प्रवासा विद्यार्थ्यांना अर्ध्याच्या वर गोंधळ इथेच होतो की एक छेद तीन प्रवासी उतरले म्हणजे एक्झॅक्टली किती उतरले आणि काय झालं काय नाही. सिम्पल काय मानायचं, जो छेद आहे जो छेद आहे तो पूर्ण संख्या मानायची की तुमच्याकडे पूर्ण प्रवासी किती आहेत, पूर्ण प्रवासी सुरुवातीला किती आहेत, तीन आहेत. पण आता तीनने काम चालणार आहे का, कारण की अर्धे उतरतात चढतात असल्या लफडा होतोय. मग काय करायचं, टोटल प्रवासी माना की तीन एक्स होते. ठीक आहे, तीन एक्स होते. आता एक छेद तीन प्रवासी एका स्थानकावर उतरले म्हणजे जर तीन प्रवासी माझ्याकडे असेल तर त्याचा एक प्रवासी उतरला असेल, तीन पैकी एक प्रवासी उतरला असेल तर तीन पैकी एक प्रवासी उतरला म्हणजे एक्स प्रवासी उतरला. ठीक आहे, एक गुणिला एक्स. मग आता राहिले किती असतील त्या ट्रेनमध्ये? दोन एक्स प्रवासी राहिले असतील. किती राहिले असतील? दोन एक्स प्रवासी राहिले असतील. हे राहिले असतील पहिल्या स्टॉपवरती. हे कुठे राहिले असतील? पहिल्या स्टॉपवरती. ठीक आहे, दुसऱ्या स्टॉपला येता येता काय झालं की ह्याच्यामध्ये पहिल्या स्टॉपला अजून दोनशे ऐंशी लोक चढले, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये किती लोक झाली? दोन एक्स अधिक दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी इथं दिलेलं बघा, उतरते आणि एकशे ऐंशी सॉरी दोनशे ऐंशी अजून चढते, म्हणजे पहिल्यावरतीच चढले. मग टोटल दुसऱ्या स्टॉपला किती लोक आहेत? एवढे लोक आहेत. पण होतंय काय, दुसऱ्या स्टॉपला अर्धी पब्लिक, जी पब्लिक आहे ट्रेनमध्ये प्रवास करत आहे, ठीक आहे, ही जी प्रवास करत आहे, ही ट्रेनमधून निघालेले लोक पहिल्या प्लॅटफॉर्म पहिल्या स्टॉपवरनं, ती एवढी पब्लिक निघाली आहे, ती दुसऱ्या प्रवासाला येईपर्यंत दुसऱ्या प्लॅटफॉर्मला आल्याबरोबर ह्याच्यातली अर्धी पब्लिक उतरली. अर्धी म्हणजे काय? भागीला दोन. अर्धी पब्लिक म्हणजे काय? अर्धे प्रवासी उतरले, म्हणजे ह्याला भागीला दोन प्रवासी उतरले तर तेवढेच प्रवासी गाडीत असणार आहे. बघा, मी जर म्हटलं की दहा आहेत माझ्याकडे प्रवासी, भागीला दोन केल्यावर पाच प्रवासी उतरले तर माझ्याकडे पाचच प्रवासी बसमध्ये असणार आहे, बरोबर का? दोघांची बेरीज दहा येणार. समजा मी बारा घेतले किंवा एकशे सव्वीस घेतले, काही पण घ्या, तुम्हाला जे बरं वाटतं, मी सव्वीसच घेतो कारण की जास्त कॉम्प्लिकेटेड नको. ठीक आहे, भागीला दोन, भागीला दोन केलं म्हणजे अर्धे प्रवासी उतरले पण अर्धे अजून ट्रेनमध्ये आहे. ठीक आहे, म्हणून काय करतोय मी की अर्धे प्रवासी उतरलेत, अर्धे प्रवासी उतरलेत म्हणजे काय, ह्याला भागीला दोन प्रवासी उतरलेत तर ह्याला भागीला दोन प्रवासी अजून ट्रेनमध्ये आहेत, भागीला दोन. मग ह्याचा भाग कसा केला मी, भागीला दोन, ह्याला भाग भागीला दोन कसं केलं मी बघा, दोन एक्स अधिक दोनशे ऐंशी छेदामध्ये दोन. मग ह्याच्यामध्ये तुम्ही दोन कॉमन काढू शकता. दोन कॉमन काढला, एक्स याने याला भाग दिला, एक्स याने याला भाग दिला, एकशे चाळीस छेदामध्ये दोन. मग हा दोन दोन कॅन्सल होतो, किती राहतो फक्त, की आता किती राहतील इथे, ह्याचाच सिम्प्लिफिकेशन किती केलं, एक्स अधिक एकशे चाळीस, एक्स अधिक एकशे चाळीस. ह्याच्यामध्ये पुढे काय होतंय, दुसऱ्या स्थानकावरती बारा प्रवासी येत आहे, अधिक घेते दुसऱ्या स्थानकावरती, आणि हे दुसऱ्या स्थानकावरचे प्रवासी गेले तिसऱ्या स्थानकावर. इथं कोणी उतरलं का, तर मुळीच नाही. पण इथे तुम्हाला बघायला भेटलं किती, तीनशे दोनशे अठ्ठेचाळीस एकूण प्रवासी आहे. म्हणजे हे जे प्रवासी निघाले होते दुसऱ्या स्थानकावरून ते तिसऱ्या स्थानकावरती आले, पण त्याच्यामध्ये वाढ घट काहीच झाली नाही. तर त्याच्यामुळे तिथं काय झालेलं आहे, दोनशे अठ्ठेचाळीस. म्हणजे यांची जी बेरीज आहे एक्स अधिक एकशे चाळीस अधिक बारा बरोबर दोनशे अठ्ठेचाळीस. मग याला सॉल्व केला तर एक्स हा यांची बेरीज येते एकशे बावन्न. मग ही एकशे बावन्न तिकडे पाठवल्यावर हा वजामध्ये जातो आणि एक्सची किंमत किती येते नाईन्टी सिक्स, जे आपण आत्ता इथे काढलेली आहे. एक्सची किंमत एक दोनशे अठ्ठेचाळीस वजा एकशे बावन्न किती आली शहाण्णव. मग एक्स बरोबर शहाण्णव, तर सुरुवातीला पूर्ण प्रवासी तीन एक्स होते, मग सुरुवातीचे तीन गुणिला एक्सची किंमत ठेवा नाईन्टी सिक्स किती येतील दोनशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, ही एक पद्धत आहे. काही विद्यार्थी काय करतात माहिती आहे, एक छेद दो तीन एक्स आहे, मग पुढच्या ह्याच्यात दोन छेद तीन एक्स झाले, मग ते कसं आहे भरपूर कन्फ्यूज होऊन जातं. तसे प-, प्रकार करायचा थोडंसं आपण टाळूया, कारण काय आपल्याला परीक्षेमध्ये मार्क्स मिळवणं महत्त्वाचं आहे, ना की एकदम ॲक्युरेट तुम्हाला जसं दिसतंय तसं काढणं. ठीक आहे, आता ह्याला रिव्हर्सल पद्धत, रिव्हर्सल पद्धत एक वापरूया. रिव्हर्सल पद्धत, उलटी पद्धत. उलटी म्हणजे काय, जे उतरले त्यांना चढवायचं, जे चढलं त्यांना उतरायचं, जे भागलं ते गुणायचं आणि गुणलं ते भागायचं, एवढंच लक्षात ठेवायचं. काय झालं बघा, तिसऱ्या स्थानकावरती पोहोचल्यावर दोनशे अठ्ठेचाळीस होते. ठीक आहे, इथे दोनशे अठ्ठेचाळीस मेंबर आहे, पण कधी झाले दोनशे अठ्ठेचाळीस, त्यामध्ये बारा अधिक चढल्यावर. कधी, तर बारा अधिक चढल्यावर. आता चढले तर दोनशे अठ्ठेचाळीसमधून रिव्हर्सल पद्धतमध्ये मायनस करायचे. किती झाले हे सहा, इथे झाले दोन आणि दोनशे छत्तीस. हे दोनशे छत्तीस कधी, ज्यावेळेस नवीन स्थानकावरती अर्धे प्रवासी उतरले. आता उतरले, हे उतरल्यानंतरचे अर्धे प्रवासी उतरले नसते, म्हणजे जेवढे प्रवासी आहे त्यामध्ये अजून जर तेवढे प्रवासी ट्रेनमध्ये ठेवले तर किती येणार आहे, सहा सहा बारा, किंवा ह्याला गुणीला दोन करा, सहा सहा बारा, हातचा आला एक, सात आणि चारशे बहात्तर येणार आहे. किती येणार आहे, चारशे बहात्तर. आता हे कधी आहे, उतरल्याच्या आधी. मग आता उतरल्याच्या आधी, आता बघा पुढे दुसऱ्या स्थानकावर दोनशे ऐंशी अधिक घेते, काय घेते, प्रवासी घेते. दो-, किती घेते, दोनशे ऐंशी घेते म्हटलंय, म्हणजे ट्रेनमध्ये चढलेत, जे चढलेत त्यांना उतरवायचं, त्यांना उतरवलं, किती येणार आहे दोनशे ऐंशी वजा करा याच्यातून किती राहिले दोन, इथे ह्याच्यातून वजा होणार नाही, इथे नऊ आणि आजचाला एक, किती राहिले एकशे ब्याण्णव, एकशे ब्याण्णव राहिले. कधी, ज्यावेळेस एक तृतीयांश प्रवासी उतरले, एक तृतीयांश प्रवासी उतरले म्हणजे जर तीन असेल तर एक प्रवासी उतरलाय, तीन असेल एकूण प्रवासी तर एक प्रवासी उतरलाय, पण त्याच्यामध्ये ट्रेनमध्ये किती प्रवासी असेल दोन, दोन नसून किती दिलेले आहे एकशे ब्याण्णव. ज्यावेळेस एक तृतीयांश प्रवासी उतरला, उतरला म्हणजे आतमध्ये बसलेले असतील दोन, दोन बरोबर एकशे ब्याण्णव. तर तुम्हाला विचारलेलं आहे की टोटल सुरुवातीला प्रवासी किती होते, तीन बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर एकशे ब्याण्णव गुणिला तीन छेदामध्ये दोन किती येणार आहे बे नऊ अठरा हातचाला एक सहा आणि शहाण्णव गुणिला तीन आत्ताच आपण काढलं दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुमचे तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.